मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडी इथं ध्वजारोहण. आज संपूर्ण देशभर एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा होत असून महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते महाडमधील ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडी इथं प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहत देशाचा एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करत साजरा करण्यात आला. अतिशय आनंदयुक्त वातावरणात हा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच मालती पवार, ज्येष्ठ समाजसेवक राजेश देशमुख, ग्रामपंचायतीचे ग्रामाधिकारी, उपसरपंच, सदस्य, पोलीस प्रशासनाचे अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळगाव तर्फे बिरवाडी गावचे विद्यार्थी आणि शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामदार भरतशेठ गोगावले यांनी यावेळी छोटेखानी मार्गदर्शन देखील केलं.
आपल्या ग्रामदेवतेला वंदन करतो. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. <clears throat> भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतोय. आणि आज देशाचा स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातोय. त्याचप्रमाणे आपल्याही या ग्रामपंचायतीमध्ये हा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. ज्या स्वातंत्र्य होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी ज्या वेळेला आपलं बलिदान दिलं, हुतात्मा पत्कारलं, त्या सर्व हुतात्म्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार वंदन करतो. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आपल्या प्रथम नागरिक सरपंच आमच्या पवारताई, उपसरपंच, त्याचप्रमाणे आमचे <clears throat> उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, आमचे राजू शेठ, संजय देशमुख, शैलेश, त्याप्रमाणे आमचा रुपेश मांडे, त्याचप्रमाणे आमचे शाखा प्रमुख आणि उपस्थित सर्व शाळेचे मुख्याध्यापक, सर्व गुरुजन, महिला भगिनी, आमच्या गावातील सर्व ग्रामपंचायतीतील आलेले सर्व सुजाण नागरिक, माझ्या सर्व महिला भगिनी, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि उपस्थित छोट्या बालमित्रांनो, <clears throat> म्हणजे आज त्यावेळेला <clears throat> जे स्व <clears throat> आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाही आहे. त्यामध्ये अनेक लोकांना हुतात्मा पत्करावं लागलं, बलिदान द्यावं लागलं. कित्येक लोकांच्या म्हणजे त्यावेळेला तरुणांनी केवळ देश स्वातंत्र्य व्हावा म्हणून हसत हसत फासावरती गेले. त्यामध्ये जर पाहिलं तर चापेकर बंधूंचं उदाहरण घ्यावं लागल. एक नाही, दोन नाही, तीन तीन भाऊ फासावरती गेले.
तेव्हा त्यांच्या मातेला विचारलं गेलं, आई आता काय? तेव्हा ती तिने काय बोलावं? एखाद्या मातेने दुःख व्यक्त केलं असतं, पण ती बोलली मी कमनशिबी आहे की मला आणखीन एक मुलगा जरी असता चौथा, तरी तोही या देशाच्या साठी मी अर्पण केला असता. आज आमच्या माता जर काही एखादं कुठचं आंदोलन करायचं झालं, काय झालं तर बोलतात तू पुढे जाऊ नकोस, तुझ्यावर केस होईल, पोलीस पकडतील. आणि त्यावेळेला ज्या मातेने आपले तीन तीन मुलं ह्या देशासाठी अर्पण केली त्या मातेलाही सलाम करतो. म्हणजे आज आपण सगळे भाग्यवंत आहोत. जर त्यावेळेला जर आपण पाहिलं देश स्वतंत्र होण्याच्या अगोदरची स्थिती परिस्थिती, या इंग्रजांनी आपल्याला नको नको करून ठेवलं होतं. आणि अशा वेळेला आपल्या या सगळ्यांनी एकत्र येऊन आज आपण सगळे एकत्र इथं आहोत, परंतु त्यावेळची परिस्थिती थोडी जरी आपण डोळ्यासमोर आणली, आपण इतिहास वाचतो, इतिहासामध्ये आपण पाहिलं सगळं, राजे शिवाजी महाराजांचा जन्म झाला नसता, संभाजी महाराजांचा जन्म झाला नसता तर आज आपण हा तिरंगा फडकवला असता का? एवढं जरी ध्यानासमोर आणलं तरी मला वाटतं पुरे आहे. आणि अशा प्रकारे त्या काळापासून आत्तापर्यंत <clears throat> आता आपला देश प्रगतीपथावरती चाललेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आपल्याला सर्वांना कल्पना आहे की पुलगामचा हल्ला हो, पहलगामचा हो, ज्या ज्या वेळेला या पाकिस्तानाने आपल्या देशावरती सुजान गरीब नागरिकांना, नाहक निष्पाप लोकांना गोळ्या घालून मारलं, त्याला जशाच तसं उत्तर देण्याचं काम आपल्या देशाचे पंतप्रधान <clears throat> आणि आपल्या सैनिकांनी त्यांना जशाच तसं उत्तर दिलं. आज आपण पाहतोय आपण कितीतरी सुखी समाधानी आहोत, परंतु ज्या देशाच्या सीमेवरती जे आपले सैनिक लोक आपला प्रपंच, आपलं घरदार सगळं विसरून केवळ आणि केवळ एकच की माझ्या या देश हितासाठी, देशासाठी, माझ्या या मातृभूमीसाठी कसलीही पर्वा करत नाही आहेत. ऊन, वारा, पाऊस, थंडी तर मी म्हणते. आणि अशा ठिकाणी डोळ्यामध्ये तेल घालून हे सैनिक रात्रंदिवस जागता पहारा ठेवतात. आम्ही डोळ्यांनी पाहिले, ज्या वेळेला आम्ही चारोधामला गेलो होतो <clears throat> त्यावेळेला ज्या देशाच्या सीमा आहेत, गंगोत्रीला जात असताना बद्रीनाथच्या तिथे गेलो आम्ही, त्यावेळेला आम्ही पाहिलं आणि हे बिचाऱ्यांना डब्यामधलं पॅकिंग जेवण हेलिकॉप्टरने वरनं दिलं जातं.
आपल्याला जरा थोडे भाजीमध्ये काय तिखट मीठ थोडं कमी जास्त झालं तर आई असेल, बायको असेल, बहीण असेल, लगेच तिच्या अंगावरती ओरडतो. परंतु जे देशाची सेवा करतात त्यांचा कधी विचार केला का आपण? आणि म्हणून आजच्या या स्वातंत्र्य दिनाला आपल्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो, वंदन करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या ग्रामपंचायतीसाठी, <clears throat> या गावासाठी ज्या ज्या काय अडीअडचणी असतील त्या वेगवेगळ्या माध्यमातून आपण सगळ्यांनी परिपूर्ण करून घेऊया. कारण या हवेला रस्त्यावरती असणारी ग्रामपंचायत इमारत चांगली झालेली आहे, मंदिर चांगलं झालेलं आहे, शाळा सगळी आता मुलंही आपली चांगली दिसत आहेत. आणि मी माझ्या शिक्षक वृंदांना सांगू इच्छितो की आपण <clears throat> जसे आपल्या मुलांवरती लक्ष ठेवतो तसंच आमच्या या गोरगरीब मुलांवरती, आदिवासी आमची मुलं आहेत, इतर समाजाची मुलं आहेत, हे आपलीच मुलं समजून, कारण मुलं शाळेतच आली नाहीत तर मग तुम्हाला शिक्षक म्हणून कोण स्वीकारणार? म्हणून तुमची पण जबाबदारी आहे शाळेचे पट वाढवणं, <clears throat> त्यांना चांगलं शिक्षण देणं. ज्यावेळेला तुम्ही चांगलं काम कराल त्यावेळेला गावातली मुलं असतील ती मोठी झाल्यानंतर तुमचं नाव काढतील, बाबा मला प्राथमिक शाळेमध्ये माझ्या या शिक्षिका होत्या, गुरुजी होते, ह्या मंडळीने आमच्यावरती चांगलं लक्ष ठेवलं म्हणून आज आम्ही हायस्कूल, कॉलेज आणि मग पुढच्या काही डिग्र्या डिप्लोमा असतील ह्या आम्ही घेऊ शकलो. यासाठी जे प्राथमिक शिक्षण आहे, पहिलं तर माझी विनंती राहील की त्यांना शिस्त लावणं, मोबाईल कमी वापरणं, कारण हल्ली मोबाईलचा वापर लहान मुलांच्या हातामध्ये आपला जास्त व्हायला लागलेला आहे. <clears throat> तर यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणं आणि ग्रामस्थांनी ही आपली मुलं आहेत, आपले शिक्षक आहेत, यांना लागेल ते सहकार्य करणं. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.